36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत चालू असलेले वेणी, गुंधा, जाफराबाद, दाभा, वाशिम जिल्हा सरहद पर्यंत यापर्यंतचे रोडचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. या रोडवर मातीमिश्रित मुरुम वापरला जातोय. शेख जावेद यांनी वरिष्ठ अधिकारी बुलढाणा यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता तेथील अधिकारी हे ठेकेदार उमेश नळगे यांची पाठराखण करत आहे. या रोडवर एवढ्या मोठ्या प्रमाणात रोडचे निकृष्ट दर्जेचं काम वरिष्ठ अधिकारी यांच्या संगनमताशिवाय शक्य नाही, हे यावरून स्पष्ट होत आहे की अशा चुकीच्या कामामुळे मुख्यमंत्री यांच्या नावाला काळीमा फासण्याचं काम ठेकेदार करत आहे. कारण ही सडक योजना मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे. या पूर्ण रोडची समक्ष जिल्ह्याबाहेरील उच्चस्तरीय समिती नेमून सखोल चौकशी करण्यात यावी, असं आवाहन भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे लोणार तालुका अध्यक्ष शेख जावेद यांनी मागणी केली आहे.
वेणी ते गुंधा व गुंधा ते जाफराबाद रोडची सडकपर्यंत रोडचं काम आहे. तर या कामामध्ये टोटल रोडवर माती मिश्रित मुरुम टाकणं चालू आहे व आपण पाहू शकता, या पूर्ण रोडमध्ये पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे और कुठेतरी यामध्ये पंतप्रधान सडक योजना बुलढाणा कार्यालयाचे अधिकारी पण सामील आहे या निकृष्ट कामाच्या दर्जामध्ये. कारण मी इथं विचारपूस केली, एकही अधिकारी ब्याऐंशीचा किंवा पंतप्रधान सडक योजनेचा एकही अधिकारी या रोडवर नाही, सध्या हजर नाही आहे. त्यामुळे ठेकेदार वरच्यावर हे कामं निकृष्ट दर्जाचे करत आहे और माझ्या मते हा रोड जास्तीत जास्त एका वर्षाच्या वर टिकणार नाही. सध्या जो जसा आपल्या इथं पावसाळा चालू आहे, त्या हिशोबानं या रोडची क्षमता जास्तीत जास्त एक वर्षाच्या वर टिकणार नाही माझ्या मते. व सरासर हा पंतप्रधान सडक योजना म्हणजे याचा अर्थ माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या कामाला काळीमा फासण्याचं काम हा ठेकेदार करत आहे, यात काही दुमत नाही. तरी माझ्या मते या रोडचा मी जाहीर निषेध करतो व या रोडचे काम चांगल्या प्रकारे करून घेण्यात यावे, ही माझी अधिकारी अमरावती यांना विनंती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.